जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे सातवा पाहणार आहोत. मना कोप आरोपणा ते नसावी, मना बुद्धी हे साधुसंगी वसावी, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्षमार्गी विभागी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला संगतीचं महत्त्व समजावून सांगत आहेत. आयुष्यामध्ये संगतीला फार महत्त्व आहे. आपण जशा संगतीमध्ये राहतो तसाच आपला स्वभाव बनतो. म्हणूनच म्हटलेलं आहे, संगती संगदोषः. सत्संगतीचं महत्त्व समर्थांनी तसं आपल्याला याआधी पण सांगितलेलं आहे आणि ते परत सांगत आहेत. त्याचं कारण काय, तर माणसाला त्या गोष्टींचा विसर पडतो. चांगल्या गोष्टी या सारख्या सारख्या सांगूनसुद्धा लक्षात राहत नाहीत. आपण म्हणतो ना, कुत्ते की दुम टेढी की टेढी, अर्थात कुत्र्याचं शेपूट कधी सरळ होतच नाही. तसंच माणसाचा स्वभाव आहे. नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, अशी आपली माणसांची अवस्था आहे. या श्लोकाच्या पहिल्या ओळीत समर्थ आपल्या मनाला म्हणतात, मना कोप आरोपणा ते नसावी. कोप म्हणजे क्रोध, राग. समर्थ म्हणतात, हे मना, तू क्रोध उत्पन्न होऊ देऊच नको, कारण या क्रोधामुळे तुझे बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक तिन्ही स्तरावर नुकसानच होते. क्रोधामुळे विवेक नष्ट होतो, मन अस्वस्थ होते आणि शरीरामध्ये निरनिराळ्या व्याधी निर्माण होतात. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे माणसाचे सहा शत्रू आहेत. त्यामध्ये क्रोध हा सर्वात जास्त घात करणारा शत्रू आहे. हा क्रोध केव्हा, कुठे आणि कसा येईल हे आपल्या हातात नाही. कारण काय, तर त्यावर आपलं नियंत्रण नाही. क्रोध येण्याची अनेक कारणे असतात, पण आपण त्यावेळी राग करावा का करू नये, करायचा असेल तर किती करावा, किती वेळ करावा, हे आपण आपलंच ठरवलं पाहिजे.
कधीकधी राग थोड्या प्रमाणामध्ये आवश्यक असतो, पण तो तेवढ्यापुरताच असावा. खरं तर रागावर नियंत्रण ठेवण्याचा आपण अभ्यासच करायला हवा. गीतेमध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला म्हटले आहे, क्रोधात भवती संमोह, संमोहात स्मृतिविभ्रम, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. अर्थात क्रोधाचा शेवट हा नेहमी नाशातच होतो. म्हणून समर्थ मनाला म्हणतात, हे मना, तू असा विनाशकारी क्रोध निर्माण होऊ देऊ नको. आपल्या मनाविरुद्ध घडलं की आपल्याला राग येतो. जे आपण ठरवतो तसंच व्हावं असं आपल्याला वाटतं, पण तसं न झाल्यास आपल्याला राग येतो. कधी कधी तर क्षणिक क्रोधामुळे माणसांचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते, आपसातले संबंध बिघडतात. असा हा क्रोध जर आपल्याकरता घातक आहे तर तो दूर कसा करावा हेही समर्थांनी आपल्याला पुढच्या ओळीमध्ये सांगितलेलं आहे. समर्थ म्हणतात, मना बुद्धी हे साधुसंगी वसावी. हे मना, तू तुझ्या बुद्धीला साधू लोकांच्या, सज्जन लोकांच्या संगतीमध्ये ठेव, कारण मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे. ती जर साधू संगतीमध्ये राहिली तर तिच्यातील विवेक जागृत होऊन काय बरोबर काय चूक हे ती ठरवते. आणि एकदा का बुद्धीने योग्य निर्णय घेतला तर त्यामध्ये सहसा बदल होत नाही. मनाचे तसे नाही. मन हे चंचल आहे. आता एक विचार करेल, लगेच दुसरा विचार करेल. त्यामुळे बुद्धी ही मनामध्ये परिवर्तन करू शकते. म्हणून समर्थ चांगल्या माणसांच्या संगतीत राहावे असे सांगत आहेत. संगतीचा परिणाम हा कळत न कळत बुद्धीवर होत असतोच. म्हणून माणसाने नेहमी सत्संगतीमध्ये राहावे. सत्संगतीत राहिल्याने आपल्या मनात भगवंताविषयी प्रेम निर्माण होते, भक्तिभाव वाढीला लागतो आणि त्यातच आपल्या जीवनाचं कल्याण आहे. पण आपण जर कुसंगतीत राहिलो तर काय होते हे समर्थ पुढच्या ओळीत सांगतात. समर्थ म्हणतात, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी. हे मना, तू नीच आणि चांडाळ लोकांच्या संगतीत राहू नको, दुर्जनांच्या संगतीमध्ये राहू नको, कारण या दुर्जन लोकांचे दुर्गुण आपल्यात कळत न कळत येत असतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्याचे नुकसानच होते.
स्वार्थापोटी कधीकधी आपण नको त्या माणसाचा संग करतो, त्यात आपला फायदा आपण पाहतो. पण दुष्ट लोकांच्या संगतीत राहून कधीच कुणाचं भलं होत नाही हे माणसाने पक्के लक्षात ठेवावे. म्हणजे काय, तर संगतीचा आपल्यावर परिणाम होतो, म्हणून नेहमी चांगल्या माणसांच्या संगतीत राहावे. आता आपण बघा ना, आपल्या मुलाला नेहमी सांगतच असतो की तू वर्गामध्ये जो हुशार मुलगा असेल ना त्याच्याच बरोबर राहा. का बरं असं सांगतो? कारण त्याच्या सहवासात राहिल्याने आपल्या मुलालाही अभ्यासाची गोडी लागेल. आपणही जर सत्संगतीत राहिलो तर त्यामुळे आपलं कल्याणच होणार आहे. म्हणतात ना, पुढे समर्थ म्हणतात ते की मना होई रे मोक्ष भागी विभागी. मोक्षाचा अधिकार सर्वांनाच आहे. जन्माला आल्याबरोबर तो अधिकार आपल्याला मिळालेलाच असतो. मग तो कुणीही असो, स्त्री असो, पुरुष असो, उच्च असो, नीच असो, श्रीमंत अथवा गरीब असो, लहान किंवा मोठा असो, कुणीही असो, ज्याच्या मनात भगवत भाव आहे, ज्याचं मन पवित्र आहे, मग तो कुणीही असो, त्याला मोक्षाचा अधिकार आहे. आणि हा भगवत भाव सत्संगता संगतीमुळेच निर्माण होतो. म्हणून सत्संगती धरावी असे समर्थ आपल्याला सांगतात. वाल्या कोळी हा एक फार मोठा दरोडेखोर होता, पण त्याला नारद मुनीसारख्या संतांची संगत लाभली आणि तो वाल्याचा वाल्मिकी झाला आणि राम जन्माआधी त्याने रामायण लिहिले. या उलट भरताची आई कैकेयी ही अतिशय सद्गुणी होती. रामाबद्दल तिला खूप प्रेम होते, पण तिला मंथरेसारख्या दुर्गुणी असलेल्या स्त्रीचा सहवास लाभला आणि तिचा विवेक नष्ट झाला, बुद्धी पालटली आणि तिने रामाला चौदा वर्षाकरता वनवासात पाठवले. हे आहेत संगतीचे परिणाम. त्याकरता समर्थ म्हणतात की मना कोप आप आरोपना ते नसावी, मना बुद्धी हे साधू संगी वसावी, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्षभागी विभागी. जय जय रघुवीर समर्थ.